ब्याऐंशी, सत्यशील सोपानशेठ शेरकर अकरा हजार आठशे एक, देवराम सखाराम लांडे तेरा हजार एकशे वीस, आकाश राजेंद्र आढाव पाचशे सात, आशाताई दत्तात्रय बुचके एक हजार नऊशे पंचावन्न, रमेश अण्णा मुरलीधर हांडे सत्तर, राजेंद्र राजाराम भागुजी ढोमसे साठ, शरद बाबासाहेब सोनवणे एकशे पंच्याऐंशी, शरददादा भीमाजी सोनवणे सोळा हजार एकशे त्रेपन्न, शरद शिवाजी सोनवणे चारशे, सुखदेव गणपत खरात दोनशे अठ्ठेचाळीस, नोटा चारशे, एकूण मते त्रेपन्न हजार चारशे एक्क्याऐंशी.